नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी दुकानात काम करत असते. त्याच वेळेस आता मंजिरीसाठी जीजी डबा घेऊन येते. तेव्हा मंजू म्हणू लागते, अगं जीजी तू कशासाठी घेऊन आली? तेव्हा लगेच मंजिरीच्या आता चेहऱ्याकडे जीजी बघत म्हणू लागते, मंजिरी तुला माझा राग आला का? बोल ना गं माझ्याशी. हे बघ आता मुलं चुकल्यानंतर आईबाप तर ओरडणार ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं जीजी, मला कुठे काय वाटतंय, मी कुठे काय म्हणते. तेव्हा लगेच आता आपल्या ओढणीने मंजिरी आपले डोळे पुसत असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, दिसत तर मला सगळं आहे मंजिरी, खरंच तू बघ डोळे पुसते, तू रडते ना मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं जीजी, आणि मी का रडू? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए बरं इथे बैस बरं माझ्याजवळ. खरंच मंजिरी मला माफ कर, मी ना तुझ्यावरती जास्तच ओरडले, पण काय करणार, शेवटी मी आई आहे, तुझी काळजी वाटणारच मंजिरी मला. तू आमच्यासाठी एवढं सगळं करते आणि आम्ही तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, असं का म्हणते जीजी, तुम्ही माझ्यासाठी सगळं काही आहात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं तसं नाही, आता समजा तू दुकानात थकली भागली तर कुणाबरोबर मन मोकळं करणार, कुणाला सांगणार, त्यासाठी जीवनात एक जोडीदार हवा की नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, कशासाठी, तुम्ही आहात, नाना, तू, निखिल आहेत की माझ्या आयुष्यात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं आम्ही तर सदैव तुझ्याबरोबरच असणार आहोत, पण तुला तुझा जोडीदार निवडायचा आहे, मग तुला तुझ्या आयुष्याचा जोडीदार नको आहे का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी आता हा विषय काढू नको. तेव्हा जीजी लगेच आपल्या पिशवीतून आता काही मुलांचे फोटो काढते आणि मंजिरीच्या हातात देते आणि म्हणू लागते, बघ तुझ्यासाठी स्थळं आलीत, छान छान काढली मी त्यातली बाजूला, बघ तुला कोणता आवडतो ते सांग, शेवटी निर्णय तुझा असेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी काय करतेस तू हे, तुला माहिती आहे ना माझा भूतकाळ तो घडल्यापासून मी लग्न करायचा विचार सोडून दिलाय जीजी, हे लग्न प्रेम वगैरे मला नाही आवडत. हे बघ रायाच्या बाबतीत काल जे काही झालंय त्यासाठी मी तुझ्याकडे माफी पण मागितली आणि आता मी रायाला पण दुकानात येऊ देणार नाही आहे ना, त्यामुळे जीजी मला ना हे लग्न वगैरे नाही करायचे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी असं काय करते, हे बघ चांगला विचार कर, एखादा मुलगा बघ, तुलाही तुझ्या आयुष्यासाठी जोडीदार मिळेल. तेव्हा लगेच आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, म्हणजे मी तुला जड झाले का जीजी, काल जे काही झालं तेव्हापासून मी जड झाले ना जीजी तुला? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं, आपली मुलं कुठे आईबापांना जड होतात का?
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग का असं करते जीजी तू? तुला माहिती आहे ना माझा भूतकाळ मला पुन्हा उकरून नाही काढायचा, त्यामुळे मला हे लग्न वगैरे करायचं नाही. आणि तू मला मुलगा मानते ना आपल्या घरचा, मग असं मुलाला कोणी घराबाहेर काढतं का जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं बाई, म्हशीला कुठे आपली शिंगे जड होतात का? मला कुठे तू जड झाली? तसं काहीही नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही आहे ना तसं काही, मग जीजी पुन्हा असा विषयही घ्यायचा नाही बरं का. त्याच वेळेस आता लगेच जीजी आता घरी गेलेली असते. तेव्हा मंजिरी मात्र तिच्या बोलण्याचा विचार करत बसलेली असते. त्याच वेळेस राधा येते आणि म्हणू लागते, ताई काय झालंय, कसला विचार करताय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही गं, असंच मी सहज विचार करत बसले होते. हे बघ, ह्या चादरीना खराब निघाल्यात, ह्या तुला तिकडे दुकानावरती पोच करून यायच्या, एवढ्या देशील ना? तेव्हा राधा म्हणू लागते, हो ताई नक्की देईल, पण मला जरा वेळ लागेल हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं पण का? तेव्हा राधा म्हणू लागते, मला ना राया दादाला बघायला जायचं आहे. त्याच वेळेस आता लगेच दुकानाच्या बाहेर राया आलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो सगळ्या दुनियेला वेळ आहे राया दादाला भेटण्यासाठी, पण तुमच्या मॅडमकडे टाईमच नाही आहे. तेव्हा लगेच आता राया दुकानाच्या आतमध्ये येतो. त्याच वेळेस आता राधा म्हणू लागते, राया दादा तू ठीक आहेस ना? तुला 100 वर्ष आयुष्य आहे, आम्ही आत्ता तुझीच आठवण काढत होतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, 100 वर्ष आयुष्य तर फक्त मॅडममुळंच मला मिळालं आहे आता हे, नाहीतर इतक्या दिवसात माझा तेरावा पण झाला असता. तेव्हा मंजिरी लगेच रायाजवळ येते आणि म्हणू लागते, वेडा आहेस का तू? काय बोलतोयस? असं पुन्हा काही तोंडातून बोलायचं नाही हा, आता तू ठीक झालाय ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो आपल्याला काय धाड भरली, आपण एकदम भारी झालोत आता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राधा जा ना तू एवढ्या चादरी पोच करू नये बरं. तर आता राधा चादरी घेऊन निघालेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण तुला एवढ्या लवकर डिस्चार्ज दिलाच कसा हॉस्पिटलमधनं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर मॅडम ते लोक पण आपल्याला कंटाळलेत, म्हणून आता दिलाय डिस्चार्ज, दिलंय घरी सोडून, आता ठीक झाले म्हणे तुम्ही, त्यामुळे आलो आपल्या दुकानात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण तुला दुकानात येण्याची काय गरज, त्यांनी सोडलं म्हणून लगेच इकडे आला का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे मॅडम मी इकडे यायला नको होतं का, असं म्हणायचं आहे का तुम्हाला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मला तसं नाही म्हणायचं रे, पण अजून तू एवढा बरा नाही ना, तुला आरामाची गरज आहे, त्यामुळे तू घरी थांबला तरी चालेल. हवं तर मी पार्टनरशिपचे पैसे तुला घरी पाठवत जाईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मॅडम हे पैशाचं कुठनं आलं आता मधी, काय म्हणायचं आहे तुम्हाला नेमकं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे मला एवढंच म्हणायचं आहे की तुला बरं नाही आहे ना, तू आराम कर, घरी थांब, दुकानात येण्याची काय बी गरज नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा मॅडम केव्हाच आल्यापासून ऐकतोय दुकानात येण्याची गरज नाही, नेमकं तुमच्या मनात चालू आहे काय ते तरी सांगा मला.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काही नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, जो काही मॅटर असेल तो आज मिटलाच पाहिजे. मला खरं खरं सांगा, कोणी अडवलं आहे मला दुकानात येण्यापासून? त्याच वेळेस आता मंजिरी गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे जीजीने थांबवलं आहे का मला? जीजी तुम्हाला काही बोलली का मॅडम? बोला ना. आता मात्र मंजिरी गप्प असते. त्याच वेळेस राया लगेच मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, चला मीच विचारतो जीजीला. असे म्हणून आता मंजिरीला घेऊन राया इकडे तिच्या घरी आलेला असतो. तेव्हा आता दरवाजात बाहेर येताच राया जोरजोरात जीजींना आवाज देऊ लागतो. तेव्हा आतमधून नाना, निखिल सर्वजण धावत येतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे राया काय करतोयस तू, कशाला आलाय तू इकडे? त्याच वेळी जीजी येते आणि म्हणू लागते, आता आमच्या घरात कशाला आलाय, अजिबात आमच्या घरात पाऊलही टाकायचं नाही हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी मलाही काही हौस नाही आहे तुमच्या घरात यायची, पण मला दुकानात येण्याची परवानगी हवी जीजी, तेवढी परवानगी द्या. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला काय सांगितलं होतं, याला दुकानात पुन्हा येऊ द्यायचं नाही, तू याला हकलवलं नाही का? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी असं नका करू प्लीज, मला एकदा परवानगी द्या मंजिरी ताईशी बोलण्याची, मग लगेच रायाभाऊ इथून निघून जाईल असे आता डिपिकलही म्हणू लागतो. आता मात्र जीजी खूपच भडकते आणि म्हणू लागते, या गुंडांचं काय काम इकडे, कशाला येतात हे गुंड आपल्या घरी ना, हेच कळत नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी तू शांत हो बरं, राया इथनं जाईल, राया प्लीज तू इथून जा बरं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही, जोपर्यंत जीजी मला मिस फायरबरोबर बोलण्याची आणि दुकानात येण्याची परवानगी देत नाही ना तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही जाणार तू, थांब मग मी पोलिसांनाच बोलावते, तुला ना पोलिसांचाच हिसका दाखवावा लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, लहानपणापासून ना मला आई नाही आहे, मी कधी आईचं तोंडही पाहिलं नाही हो, पण मी तुम्हाला आई मानतो, त्यामुळे एक लेकराची इच्छा म्हणून तुम्ही माझी इच्छा पूर्ण नाही करणार का? असं लेकराला हिरमोड करू नये प्लीज जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, तू मला जीजी म्हणायचं नाही आहे, सांगून ठेवते, तुझा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. आता मात्र ईशा तर हा सगळा तमाशा बघून खूपच खुश झालेली असते. तेव्हा ती आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ आम्ही ना इज्जतीची माणसं आहोत, इज्जतीची, त्यामुळे आमचं पण गावात काहीतरी स्थान आहे, तेव्हा तुझ्याबरोबर संबंध आम्हाला ठेवायचे नाही, तुझ्यासारख्या गुंडांबरोबर कुठलेही संबंध नको आहेत आम्हाला, त्यामुळे आजपासून तू दुकानात येण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी हाकलव ना याला, तुला समजत नाही का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया प्लीज तू इथून जा बरं. तेव्हा नानाही म्हणू लागतात, राया इथे काही तमाशा नको आहे, तू जा बरं इथनं. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा नाना मला पण तमाशा नाही करायचा आहे, मला फक्त तेवढी परवानगी द्या, मग मी इथून निघून जाईल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, परवानगी मिळणार नाही. त्याच वेळेस आता ईशा व्हिडिओ काढते हे राया बघतो. तेव्हा लगेच राया पटकन ईशाजवळ येतो आणि म्हणू लागतो, तुला पण तुझ्या आईसारखी सवय ना, आणि इकडे तो व्हिडिओ कशाला व्हिडिओ काढतेस तू, असे म्हणून आता लगेच राया ईशाच्या हातून मोबाईल घेतो आणि जोरात खाली आपटवतो. आता मात्र ईशाचा मोबाईल फुटलेला असतो. तेव्हा ईशा लगेच मंजिरीजवळ धावत येते आणि मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी, तुझ्या बॉयफ्रेंडने माझा फोन फोडला बघ. आता मात्र हे शब्द ऐकता जीजीला खूपच राग येतो. तेव्हा जीजी जोरात ओरडते, ईशा बॉयफ्रेंड काय बोलते, तो राया मंजिरीचा कोणी नाही आहे. आता मात्र राया ही जीजीकडेच बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ऐकलं ईशा काय म्हटली ऐकली, तुझ्यामुळे माझ्या लेकीला त्रास झालेला मी सहन करून घेणार नाही. जर गावातले लोक माझ्या लेकीला तुझ्यामुळे नाव ठेवत असेल तर हे मला चालणार नाही, त्यामुळे लगेच निघायचं इथनं. आता मात्र असे म्हणताच इथे मंजिरीला जाग आलेली असते. तर हे सगळं आता मंजिरी स्वप्नात बघत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हे सगळं स्वप्न होतं, नाही नाही असं काही घडायला नको, खरंच जीजी खूप भडकेल. त्याच वेळेस राधा येते आणि म्हणू लागते, ताई काय झालं? तेव्हा लगेच आता इथे मंजिरीला रुजिदाचा फोन येऊ लागतो. त्याच वेळेस आता फोन उचलणार तर तो कट होतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदाशी न बोलता सकाळी निघून आले, काल जे काही घडलं तेव्हापासून तिच्याशी बोलले पण नाही, जाऊ दे मी आता घरी जाऊनच बोलते. तेव्हा लगेच आता मंजिरी राधाला म्हणू लागते, राधा तू दुकानाकडे लक्ष दे, मी जरा जाऊन आले, असे म्हणून मंजिरी घरी निघालेली असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डिफिकल्ट डंकी खूपच खुश असतात. तेव्हा आता लगेच रायाभाऊला ते म्हणत असतात, रायाभाऊ खरंच आज फक्त मंजिरी ताईमुळे तुझी मस्त स्माईल आम्हाला बघायला मिळते बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का? आता मात्र रायाला सगळं काय आठवतं. जेव्हा त्या गुंडांनी त्याच्यावरती चाकूने हल्ला केलेला असतो त्यावेळेस मंजिरी येऊन कसं हातगाडीवरती टाकून रायाला हॉस्पिटलला घेऊन आलेली असते, हे सगळं त्याला थोडं थोडं आठवू लागतं. आता मात्र लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, खरंच एक बायको नवऱ्यासाठी एवढं करत नाही, एवढं केलं आहे मंजिरी ताईने तुझ्यासाठी, एकदम असं सावित्रीवाणी, असं नवऱ्यासाठी खूप काही करते ना सावित्री तसंच. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय बोलतोय डिफिकल्ट तू, अरे दुसरं काही तू म्हणूच शकत नाही का, हे बायको काय बायको आलंय मधनं. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, सॉरी या रायभाऊ चुकून म्हटलो. त्याच वेळेस आता हा सगळा आवाज ऐकून डॉक्टर आतमध्ये येतात आणि म्हणू लागतात, काय आरडाओरडा चालला आहे तुमचा, अजून रायाभाऊ अजून ठीक नाही झाले, त्यामुळे एकच जणांनी इथे थांबायचं. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, मग मीच थांबतो, डंकी तू जा बाहेर. तेव्हा डंकी म्हणू लागतो, असं कसं, आपण बरोबर आलो, मी थांबतो तू जा बाहेर. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, असं काय करतो, तुला चहा बिस्किटं खायची होती ना, तू जा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए काय चालू आहे, डॉक्टर बघतायत ना, डंकी तू जा बरं बाहेर. आता डंकी तिथून निघून जातो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, थांब थांब डिफिकल्ट तुझ्याकडे पण बघतो. तेव्हा लगेच आता डॉक्टर रायाचा चेकअप करू लागतात. तेव्हा लगेच डॉक्टर रायाला म्हणत असतात, रायाभाऊ खरंच खूप भारी जखमा भरून आले तर तुम्ही लवकरात लवकर एकदम बरे होणार आहात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर साहेब, आधी तुम्हीच नीट करायचं आणि मग तुम्हीच म्हणायचं का? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही नाही, आम्ही काही केलं नाही. आजकालच्या जगात कोणीही कोणासाठी एवढं सगळं करत नाही, एवढं मंजिरीने तुमच्यासाठी केलं आहे. खरंच मंजिरीमुळेच आज तुमचा जीव वाचलाय. आता मात्र राया तर मंजिरीचाच विचार करू लागतो. तर इकडे घरी मंजिरी आलेली असतानाच रुजिता म्हणू लागते, मंजू सॉरी ना गं, माझं चुकलं, मला माफ कर गं मंजू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजिदा चुकलं नाही, तू खोटं बोलली. खरं तर जीजीशी खोटं बोलली ते जाऊ दे, पण तू मला खरं खरं सांगायला होतं की नाही, असं फसवायला नको होतं तू. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मी तरी काय करणार होते मंजू, सांग ना. तेव्हा दुकानात पण चणचण चालू होती आणि घरातही पैशाचा प्रॉब्लेम होता की नाही, मग तूच सांग, तेव्हा जर मी खोटं बोलले नसते तर आज दुकान उभं असतं का? नाही, आज दुकानच नसतं आणि दुकान नसतं तर घर कसं चाललं असतं? या सगळ्यामुळे मी खोटं बोलले. आणि बघ, रायाची पार्टनरशिप तुला फलदायक झाली, तुझा धंदा एकदम भारी चालायला लागला, हो की नाही? त्यामुळे रायासारखा एखादा मित्र असला आयुष्यात तर त्याला काय होतंय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं रुजिदा, फलदायक धंदा चांगला होतोय, काय चालू आहे तुझं? अगं पण हे सगळं खोट्यावरती उभी केलं, याचा जीजीला किती त्रास झाला तू बघितलं नाही का? तेव्हा रुजिता म्हणू लागते, अगं मला सगळं मान्य आहे, पण मला एवढं मात्र वाटतं जे काही झालं ना ते अगदी बरोबर झालंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं रुजिदा, आता मला एक शब्दही रायाविषयी ऐकून घ्यायचा नाही आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, रायाचा तुला एवढा राग काय येतो मंजू, मला हेच कळत नाही. रायाने किती काय काय केलं आहे तुझ्यासाठी खरंच. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये बघायला मिळेल. इथे राया आता मंजिरीच्या फोटोकडे एकटक बघत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. आता मात्र लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, खरंच मिस फायरने माझ्यासाठी खूप काय काय केलं आणि किती भारी दिसते मिस फायर या फोटोत. आता मात्र इथे राया तर मंजिरीच्या प्रेमातच पडलेला असतो. तर इकडे रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, खरंच रायासारखा एखादा जोडीदार आपल्या आयुष्यात पाहिजे, त्यामुळे तू रायाचा विचार का करू शकत नाही? आता मात्र मंजिरीला रुजिदाच्या बोलण्याचा खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बास रुजिदा, जेव्हापासून माझ्या आयुष्यात माझा भूतकाळ घडलाय ना तेव्हापासून मी लग्न प्रेम याचा कधीही विचार करू शकत नाही, त्यामुळे हे सगळं माझ्यापुढे पुन्हा कधीही म्हणू नको. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.